तर आता आम्ही सध्या तरी दादरला आलोय. काय ग भैया, पोरींसोबत आयुष्यात कधी शॉपिंगला येऊ नका. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ॲक्च्युली संडे आहे आणि आज मदर्स डेसुद्धा आहे. तर सर्वांच्या मम्मींना Happy Mother's Day. आणि माझा आता आज विचार आहे की मम्मीला काहीतरी गिफ्ट द्यायचं, बट अजून काय द्यायचं ते ठरवलं नाही अजून मी. तर तेच गिफ्ट आणायला आता मी चाललो आहे. सध्या तरी मी वेअरहाऊसमध्ये आहे, बघू शकता. आणि तर बघू कुठे जायचं आहे ते. आणि आज खूप ऊन आहे. आणि हो, मी नवीन कॅमेरासाठी माउंट पण घेतला आहे, ही आपली एन एस. आणि हा बघा. तर बघूया आता नवीन व्ह्यू, म्हणजे नवीन याच्याने व्ह्यूज कसे दिसत आहेत ते. सो तुम्ही एन्जॉय करालच. आणि माझ्यासोबत माझी अजून फ्रेंड पण येते, because मला सजेशनसाठी, म्हणजे बायकांच्या सजेशनसाठी मला माहिती नाही काय पाहिजे ते. सो मी तिला पण घेऊन चाललो आहे. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, समजेलच काय घेतोय ते. आणि प्लीज जर तुम्हाला व्लॉग आवडत असतील तर लाईक करत जा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला नवीन व्ह्यू दाखवतो. सांगा भाई हा अँगल कसा वाटतोय ते. पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी. काय भाई, किती वेळ?
तर मित्रांनो, तुम्हाला नवीन कॅमेऱ्याचा अँगल कसा वाटला प्लीज मला कॉमेंट करून सांगा. ही स्नेहा आहे, माझी लहानपणची मैत्रीण.
हाय.
तर आता आम्ही सध्या दादरला आलोय. काय ग,
हो, भावाला साडी घ्यायची.
भावाला नाही, माझ्या मम्मीला. नाही, हे नको, हे नको. काय कोण बघितलं
हे छान वाटलं मला. तुला सूट होईल, पण मम्मीकडे असा कलर आहे. तू आज स्टोरी टाकलीस ना.
आहे?
ही बघ, येलो बघ, ही बघ ही.
तो कलर चांगला आहे यार,
मग त्यामधलं याचे ग्रे ते ग्रेच आहे, गोल्डन नाही आहे. हे सेम आहे.
फक्त कलर डिफरन्स आहे ना.
बोल ना, ही किंवा ही.
अरे मला नाही समजत यार, मला कलरच नाही माहिती भाई.
पण छान वाटेल, पण मम्मीला जास्त कॉन्टॅक्ट मध्ये नाही ना म्हणून.
ही वाली कलर आहे मम्मीकडे, पण माहिती नाही
मम्मीकडे अजून कोणता कलर नाही आहे तो सांग.
मला. नाही माहिती भाई साड्यांचा काय सीन. हा बा, हा वाला एक चांगला आहे.
मला हा का नाही नको बोलतोयस?
अरे गुलाबी नाही घातल्या मम्मीने कधीच.
पर्पल आहे तो.
हा तेच ते पर्पल
उलट पर्पल मस्त दिसेल. हा हा ग्रीन घे, बेस्ट.
ग्रीन. तुला काय वाटतं कोणती आवड चांगली होईल?
आपण कोणती सिलेक्ट केली?
ही वाली.
नको, तोच ठेव.
अजून काय आयुष्यात तुला परत तुला कधी आणणार नाही.
बस. <laughs>
तर आत्ताच साडी घेऊन निघालोय. होप सो मम्मीला साडी आवडेल. आता परत कलर चेंज करायला यायला लागेल. येशील ना? मी आता हिचा काहीतरी करायला चाललोय. काय करायचंय का?
आता मला टॉप चेंज करायचं.
अरे तिचे आहे. हट. सध्या तरी आम्ही नक्षत्राच्या इथे आहोत. नियो नक्षत्र. भाई गाडी जर कोणी उचलून नेली ना तुझ्या अंगावर टाकल. नाही तू पूर्ण दिसतेस यार ह्याच्यात वाईड अँगल मध्ये. अरे हा यार बघ ना भाई, या पोरींच्या पाठी कधीच आयुष्यात शॉपिंगला येऊ नका, कंटाळा होतात. हम्म, सर्वच घेतो चल आता. अरे तुला कोणत्या शॉप मधून घेतलंस ते पण नाही आठवत आहे. नाही एवढं मंद कोण असतं का भाई साहेब? या पोरी फुल भांडा भांडी आता.
साईज बरोबर आहे, पण इथे थोडासा फिट होता. हा पण तोच आहे, पण हा बरोबर आला.
हळूहळू मार्शल नाही तर. तर भाई तुम्हाला न्यू अँगल म्हणजे कॅमेराचा जो न्यू अँगल आहे तो कसा वाटला ते सांगा. आणि आता सध्या तरी आम्ही दादरला आहोत, मम्मीच्या शॉपिंगसाठी आलेलो. काय काय असं नाही वाटत ना?
अरे बस हो गया, हो गया. कितना कितना अरे कितना कचरा उड़ा रहा है देख।
काय
अरे ऊपर से डाल दे.
चल तुझ्या हमाली दी वीस रुपये.
हा
काय बायका असतात तुझ्या आहे. तर भाई दादरवरून आलोय मी, तर सध्या तरी पेट शॉपमध्ये चाललोय because स्नोला जेवण घ्यायचं आहे आणि त्याला बेल्ट पण बघायचं. बघूया इथं आपण हे ठेवूया आता भाई. तर मित्रांनो आत्ताच आलो आहे साडी घेऊन. ॲक्च्युली हे बघा इथे साडी आहे आणि स्नोसाठी कॅट फूड आहे, ते पण अजूनपर्यंत इथेच आहे. तर माहिती आहे आता मम्मीची रिॲक्शन काय असेल, because मी मम्मीला कधी साडी गिफ्ट नाही केली आहे. सो बघूया तिला क कलर आवडतोय की नाही किंवा काय.
होतंय ते. मला तर वाटतंय कलर आवडायला पाहिजे, बट तरी पण बघूया. आणि आता एवढं सर्व हातात मला एकट्यालाच न्यायचं आहे, तर मी ब्लॉग म्हणजे इथं बंद करतो, घरी गेल्यावर कॅमेरा गेल चालू करेन. जर तुम्हाला साडी आवडली असेल तर प्लीज मला कॉमेंट करून सांगा. आणि नवीन हो नवीन अँगल कसा वाटला कॅमेरा ते सुद्धा सांगा. आता पुढे पावसाळा चालू होईल तेव्हा म्हणजे न चांगले चांगले शॉर्ट्स बघायला भेटतील, त्याच्यामुळे तो मी माउंट घेतला आहे. तर बघूया आता मम्मीची रिॲक्शन काय असते. मम्मी हे घे, happy mother's day.
Thank you thank you thank you.
बघ खोलून, बघ खोलून साडी आवडली की.
Happy Mother's Day असे कर Sonu Sonu happy Mother's Day. Thank you बोल, thank you. बघते तो.
आवडला रंग?
हा हा आवडलं. तुझं कसं happy mother's day.
ए काळ्या, इथे बघ, इथे बघ, इथे बघ. हे आता काय बोलू मी, ॲक्च्युली इथे आता गेम खेळतो. तर सीन काय आला की म्हणजे मी साडी आणली, बट पप्पांनी ती दाखवली चुकून मम्मीला. तर आता काय राहिलं नाही, म्हणजे मला शूट करायचं होतं ते, बट आता काय राहिलं नाही. तर एवढाच होता मदर्स डे. तर thank you vlog बघितल्याबद्दल. आणि ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Happy Mother's Day. Bye.